दादा, दिवाळी आहे, आजपासून दिवाळीची सुरुवात झाली. अमळनेरकर जनतेला काय संदेश देणार?
आणि मुळामध्ये मी सर्व अमळनेरच्या जनतेचा, माझा परिवार असेल, मी असेल, हे मरस तोपर्यंत आमच्या जीवनामध्ये जीवात जीव असेपर्यंत आम्ही त्यांच्या सेवेकरता माझं पूर्ण कुटुंब असेल किंवा मी असेल ते तर वाहूनच घेणार आहे. अमळनेरची जनता आज मी ज्या पदापर्यंत पोहोचलेलो आहे त्या अमळनेरच्या जनतेच्याच आशीर्वादामुळे मी आजपर्यंत या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणून लोकाभिमुख ज्या ज्या गोष्टी करता येणं शक्य असेल लोकांच्या सेवेकरता, त्या करण्याकरता रात्रंदिवस आम्ही झटणार. आणि त्याच्याबरोबरच माझ्या अमळनेरचा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटक, प्रत्येक सेवा देणारा व्यक्ती, मग तो व्यापारी असेल किंवा अन्य क्षेत्रात काम करत असेल, या सगळ्या लोकांची भरभराटी कशी होईल अशीच मी फक्त या दीपावलीनिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खूप खूप सगळ्या अमळनेरच्या जनतेला त्यांचा परिवार सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा पुढचं कार्य जावो अशा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.